विरोधी पक्ष नेता विजय वडेट्टीवार यांनी राज्याच्या कायदा व्यवस्थेवर प्रश्न उपस्थित करत निशाणा साधलाय. राज्यातील कायदा आणि सुव्यवस्था सत्ताधाऱ्यांनी बिघडवली असून सत्ताधारीच पक्षच कायदा हातात घेत असेल तर जनतेनं कोणाकडे बघावं असा प्रश्न त्यांनी उपस्थित केला आहे.
उल्हासनगर के एमएलए ने जो ठाणे जिले में खुद मुख्यमंत्री के डिस्ट्रिक्ट में आपस में जो टकराव हुआ और वो गोलीबारी चली, अब तो ये कानून सुव्यवस्था इस राज्य की ख़त्म हो चुकी है. कोई किसी के ऊपर धाक नहीं है. सरकार के भरोसे, पुलिस के भरोसे, सत्ता के भरोसे ये अभी कुछ भी करने को तैयार है. ठाणे जिले में भूमाफिया का संचार तो है ही, पर सत्ताधारी आपस में जब भिड़ते हैं तो जनता किसके तरफ देखेगी, ये सवाल आता है. और मुझे लगता है कि ये तो शुरुआत है. जैसे जैसे इलेक्शन नज़दीक आएंगे वैसे ही राज्य की लूटमार ज़्यादा से ज़्यादा और बढ़ेगी और आपस में टकराव होगा. हो सकता है किसी की जान भी जा सकती है. इसका मतलब सीधा है कि इस राज्य की कानून और व्यवस्था को पूरा खड्डे में डाला गया है.
राज्य शासनानं काढलेल्या परिपत्रकावर त्यांनी आपली प्रतिक्रिया दिली आहे. ओबीसींच्या लढ्यात आम्ही सोबत असून जे परिपत्रक काढलं आहे ते ओबीसी आणि मराठा समाजाला डुबवणार असल्याचं ते म्हणाले.
भुजबळ साहेबही त्या ठिकाणी जात आहेत, मी पण जाणार होतो, परंतु मला मतदारसंघातले पूर्वनियोजित कार्यक्रम होते आणि काल मला थोडा रात्रीचा प्रवास स्पॉन्डिलोसिस असल्यामुळे करता आला नाही, त्यामुळे मी आजच्या सभेला जाऊ शकलो नाही, पण पुढच्या सभेला मी नक्की जाणार आहे. ओबीसीच्या लढ्यामध्ये मी पूर्णतः सोबत आहे. कोणीही लढाई लढोत त्या लढाईसोबत मी राहणार आहे आणि माझाही दौरा पूर्वनियोजित मी करणार आहे. ज्या ओबीसींचे शक्तिस्थळं आहेत त्या ठिकाणी मी जाऊन तिथून माझ्या यात्रेची मी पण सुरुवात, आम्ही सगळे एकत्र आहोत. ओबीसीच्या विषयासाठी, ओबीसीच्या लढ्यासाठी, ओबीसी ज्या पद्धतीनं जे परिपत्रक काढलं आहे ते परिपत्रक अत्यंत चुकीचं आहे. मराठा समाजालाही डुबवणार आहे आणि ओबीसीचाही उद्रेक पुढे आणणार आहे. भविष्यात कोण कुठे जावोत आम्हाला त्याच्याशी काही देणं घेणं नाही, पण आमच्या नेत्यांची, राहुलजींची भूमिका स्पष्ट आहे.